akashvanimumbai, Manisha Devane प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अन्नधान्य निर्मितीत भारताला आत्मनिर्भर करून निर्यातीचं लक्ष्य ठेवण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. राज्यातल्या नऊ जिल्ह्यांसह देशातल्या एकूण शंभर जिल्ह्यांमध्ये पीएम धनधान्य कृषी योजनेची सुरुवात. जमीन मोजणीसाठी राज्य सरकार आता परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करणार. महिनाभरात होणार जमीन मोजणी पूर्ण. आणि भारताविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्याच्या पहिल्या डावात वेस्ट इंडिजची खराब सुरुवात. अन्नधान्य उत्पादनात भारताला आत्मनिर्भर करणं तसंच जागतिक बाजारासाठी उत्पादन करणं हे आपलं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत पीएम धनधान्य कृषी योजना आणि डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मोहिमेसह बेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या कृषी योजनांचा प्रारंभ आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या नऊ जिल्ह्यातही ही योजना सुरू झाली. याबाबत अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
पीएम धनधान्य कृषी योजना देशभरातल्या शंभर जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे. यासाठी चोवीस हजार कोटी तरतूद करण्यात आली आहे. कृषी उत्पादकता वाढवणं, सिंचनाच्या सुविधा सुधारणं, शाश्वत कृषी पद्धतीचा अवलंब करणं, शेतकऱ्यांना अल्प आणि दीर्घ मुदतीची कर्ज उपलब्ध करून देणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. धनधान्य कृषी योजनेत पशुधनावर लक्ष केंद्रित केल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं.
पीएम धनधान्य कृषि योजना में हमारे पशुधन पर भी विशेष फोकस किया जा रहा है. आप जानते हैं, फूट एंड माउथ डिसीज यानी खुरपका मुंहपका जैसी बीमारियों से पशुओं को बचाने के लिए एक सौ पच्चीस करोड़ से अधिक टीके मुफ्त लगाए गए हैं. इससे पशु भी स्वस्थ हुए हैं और किसानों की चिंता भी कम हुई है.
अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपये खर्चाची डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता आणणारी मोहीम देशभरात राबवण्यात येणार असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. देशातल्या पस्तीस लाख हेक्टर क्षेत्रावर डाळीचं उत्पादन करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. यात तूर, उडीद, मसूर डाळीचं उत्पादन वाढवलं जाईल. याचा फायदा दोन कोटी डाळ उत्पादकांना होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी यावेळी कृषी, पशुसंवर्धन, मत्स्यपालन आणि अन्न प्रक्रिया क्षेत्रातल्या पाच हजार चारशे पन्नास कोटी रुपयांच्या प्रकल्पांचंही उद्घाटन केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी गेल्या अकरा वर्षात कृषी क्षेत्रात केलेल्या सुधारणांचा आढावा घेतला. या काळात अन्नधान्य उत्पादन नऊशे लाख मेट्रिक टन वाढलं, फळभाज्या उत्पादन सहाशे चाळीस लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त वाढलं, मत्स्योत्पादन, मध उत्पादन दुप्पट झालं, कृषी मालाची निर्यात दुप्पट झाली असं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं. रब्बी पिकांच्या हमीभावात सरकारनं वाढ केली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित झाला असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं.
केंद्र सरकारच्या स्वदेशीच्या आवाहनाला शेतकरीही प्रतिसाद देत असून स्वदेशीची भावना त्यांच्यामध्ये रुजत आहे, असं चौहान म्हणाले.
जैसे लाल किले की प्राचीर से आपने कहा था स्वदेशी, कर्मचारियों ने बैठक करके संकल्प लिया कि हम स्वदेशी अपनाएंगे और अब किसानों के बीच ये संकल्प जोर पकड़ता जा रहा है कि हमारे दैनिक जीवन की जरूरत की जितनी चीजें हैं हम स्वदेशी ही खरीदेंगे, विदेशी नहीं खरीदेंगे।
त्याआधी प्रधानमंत्र्यांनी देशभरातल्या निवडक शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यात सहभागी झालेले नांदेड जिल्ह्यातले शेतकरी भगवान इंगोले यांनी सांगितलं.
आमच्या भागातील डाळी, हळद, गुळ पावडर घेऊन आम्ही दिल्लीला आलो. दिल्लीला धनधान्य योजनेच्या शुभारंभाच्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधानांनी प्रत्येक प्लॉटच्या शेतकऱ्यांना व्यक्तिगत बोलून त्यांच्याकडून त्यांचे जे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्ट बद्दल माहिती विचारली. जसं की आमची हळद, हळदीची गुणवत्ता काय, त्याची मार्केटिंग कशी करता आणि तिला मार्केटिंग करण्यासाठी तुम्हाला काय अडचणी येतात आणि एक्सपोर्ट करण्यासाठी काय अडचणी येतात, शेतकऱ्याला नैसर्गिक शेतीमध्ये काय अडचणी येतात, असे व्यक्तिगत त्यांनी प्रश्न विचारले.
राज्यात पुणे इथं आयोजित मुख्य कार्यक्रमात आज धनधान्य कृषी योजनेचा प्रारंभ कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत झाला. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं जाईल, असं कृषी मंत्री म्हणाले. कडधान्य हे आपल्या आहारातल्या प्रथिनाचं मुख्य साधन असून आपल्या देशात अजूनही कडधान्याची कमतरता आहे. त्यामुळे हरभरा, मूग, तूर, उडीद, मसूर या डाळींचं उत्पादन वाढवण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे, असं कृषीमंत्री म्हणाले. शेतीसाठी सूक्ष्म सिंचनाचा अवलंब करा, सेंद्रिय खताचा वापर करा, शासनाच्या योजनांचा लाभ घ्या, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करा, असं आवाहन भरणे यांनी केलं. शेतीसाठी सर्वांनी मिळून एकत्र काम केलं तर MAHARASHTRA शेतीमध्ये अग्रेसर होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्यात इतर ठिकाणीही हा कार्यक्रम झाला.
जमीन मोजणीचा निपटारा आता तीस दिवसात होणार आहे. महसूल विभागानं यासाठी परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला असून राज्य सरकारनं यासंदर्भातली अधिसूचना जारी केल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. या निर्णयामुळे राज्यात प्रलंबित असलेली सुमारे तीन कोटी बारा लाख मोजणी प्रकरणं वेगाने मार्गी लागतील असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला. पोटहिस्सा, हद्द कायम, बिनशेती, गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी आणि सीमांकन आणि मालकी हक्कासाठी अत्यावश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता जलद गतीनं पूर्ण होईल असं ते म्हणाले. यापुढे राज्यात आधी मोजणी मग खरेदी खत आणि त्यानंतर फेरफार अशा पद्धतीने जमिनीचे व्यवहार व्हावेत यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. पूरग्रस्त शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी मदतीचे नियम शिथिल केल्याची माहिती त्यांनी दिली.
सर्वात महत्वाचं, दोन हेक्टरवरनं तीन हेक्टर करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी घेतला, सरकारने घेतला. आणि सोबतच काय केलं, ज्या ठिकाणी पासष्ट मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय एका दिवसामध्ये तुम्ही अतिवृष्टी जाहीर करू शकत नाही. मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं, सततच्या पावसामुळे ज्यांचं नुकसान झालं ते सर्व घ्या, त्यामुळे शंभर तालुक्याची वाढ झाली आहे.
अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत द्यावी, कर्जमाफी करावी आदी मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज छत्रपती संभाजीनगर इथं मोर्चा काढला. या मोर्चाला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी संबोधित केलं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केल्याचं सरकारने सांगितलं, मात्र ही सर्वात मोठी थाप होती अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. खरडून गेलेल्या जमिनीसाठी तीन लाखांच्या मदतीची घोषणा सरकारने केली आहे, त्यामुळे त्यातले एक लाख दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावेत अशी मागणी त्यांनी केली. कर्जमाफी केली नाही तर शेतकरी राज्यभरात आंदोलन करतील असा इशाराही त्यांनी दिला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्य शासनानं कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण जाहीर केलं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज MUMBI त बोलत होते. आजचा काळ कृत्रिम बुद्धिमत्तेचा असून या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून समाजात साक्षरता आणि समता निर्माण होऊ. शासनानं एचपीसोबत digital media centre of excellence उभारलं असून सर्वसामान्यांना नव्या तंत्रज्ञानांचा, विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रवेश सहज मिळावा यासाठी भागीदारीचा आराखडा तयार करण्याचं ठरवल्याची माहिती त्यांनी दिली. सांगोला तालुक्याचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांच्या घरावर काल झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज सांगोल्यात सर्वपक्षीय बंद पुकारण्यात आला होता. हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांना दिलं. MUMBAI पोलिसांनी गँगस्टर छोटा राजनचा सहकारी रवी मल्लेश वोरा उर्फ डी के राव याच्यासह तिघांना खंडणी प्रकरणात काल रात्री अटक केली. एका बिल्डरकडून एक कोटी रुपये खंडणी घेतल्याच्या आरोपाखाली डी के राव याला पोलिसांनी अटक केली. अन्न आणि औषध प्रशासनानं डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरपची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषधे देणाऱ्या राज्यातल्या अठ्ठ्याऐंशी विक्रेत्यांना औषध विक्री बंदीचे आदेश देण्यात आले आहेत, तर एकशे सात विक्रेत्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. पुण्यात वीस औषध विक्रेत्यांवर नोटीस आणि निलंबनाची कारवाई केल्याची माहिती पुणे विभागाचे सहआयुक्त गिरीश हुकरे यांनी दिली. ऑनलाईन औषध विक्री करणाऱ्या कंपन्यांवरही कारवाई करण्याची मागणी पुणे जिल्हा औषध विक्री संघटनेनं केली आहे. नागपुरातल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठात तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नावा पुण्यतिथी कार्यक्रम पार पडला. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या विद्यापीठा विद्यापीठ गीताचं सामूहिक गायन करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या पहिल्या डावात वेस्ट इंडिजचा डाव घसरला. भारतानं उभ्या केलेल्या पाचशे अठरा धावांचा पाठलाग करताना वेस्ट इंडिजचे खेळाडू फार काळ खेळपट्टीवर टिकू शकले नाहीत. त्यांच्या एकाही खेळाडूला अर्धशतकही करता आलं नाही. दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा वेस्ट इंडिजनं पहिल्या डावात चार गडी बाद एकशे चाळीस धावा केल्या आहेत. रवींद्र जडेजानं तीन गडी टिपले.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघ मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अन्नधान्य निर्मितीत भारताला आत्मनिर्भर करून निर्यातीचं लक्ष्य ठेवण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. राज्यातल्या नऊ जिल्ह्यांसह देशातल्या एकूण शंभर जिल्ह्यांमध्ये पीएम धनधान्य कृषी योजनेची सुरुवात. जमीन मोजणीसाठी राज्य सरकार आता परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करणार. महिनाभरात होणार जमीन मोजणी पूर्ण. आणि भारताविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्याच्या पहिल्या डावात वेस्ट इंडिजची खराब सुरुवात. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.